उन वाढतय तसं जनावरांमध्ये उष्माघात होण्याचं प्रमाण वाढलंय. आपल्याकडील पशुपालकांना उष्माघात ओळखता येत नाही, त्यामुळे उष्माघाताकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे जनावराचा मृत्यू देखील होऊ शकतो. हे नुकसान जर टाळायचं असेल तर हा उष्माघात अगदी साध्या उपायाने टाळता येतो. उष्माघात कसा टाळायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. गायींच्या तुलनेत म्हशींची कातडी जाड काळ्या रंगाची असते. म्हशींमध्ये घाम ग्रंथींची संख्या कमी असल्यानं घामावाटे फारशी उष्णता बाहेर पडत नाही. त्यामुळे गायींपेक्षा म्हशींना वाढत्या उन्हाचा जास्त त्रास जाणवतो. त्यामुळे वाढत्या उन्हात म्हशींची जास्त काळजी घ्यावी. उष्माघात टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनावराला दिवसभर पुरेसं व स्वच्छ थंड पाणी द्यावं. गोठ्याची उंची जास्त असावी, जेणेकरून नैसर्गिक हवा खेळती राहील आणि गोठा थंड राहण्यास मदत होईल. छपराचा गोठा असेल तर त्यावर पालापाचोळा किंवा ताडपत्री टाकावी, जेणेकरून तापमान वाढणार नाही. गोठ्यामध्ये जास्त जनावरांना बांधू नये, जेणेकरून गर्दी होऊन श्वास घेणं अवघड होईल. संकरित गायीच्या गोठ्यात फॉगर्स लावावेत, त्यामुळे गोठा आणि जनावराच्या तापमानाचं संतुलन राहण्यास मदत होते. गोठ्याच्या सभोवती झाडे असावीत, त्यामुळे गोठा थंड आणि आरामदायी राहतो. उन्हाळ्यात शक्यतो जनावराला उन्हाची वेळ टाळून म्हणजेच सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा चरण्यासाठी सोडावं. गोठ्यातील पाणी साठवण्याचा हौद चुन्याने रंगवावा. त्यामध्ये तुरटी फिरवल्यास पाणी स्वच्छ आणि निर्जंतुक होण्यास मदत होते. या पाण्यामध्ये दररोज मीठ आणि थोडा गूळ टाकल्यास जनावरे जास्तीत जास्त पाणी पितात. जनावरांच्या चाऱ्यामध्ये जास्तीत जास्त मक्यासारख्या हिरव्या चाऱ्याचा वापर करावा, जेणेकरून त्यांची पचनक्रिया व्यवस्थित राहते, पोटाचे आजार होणार नाहीत. माजावर आलेल्या जनावरांचं सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा रेतन करावं. या जनावरांची योग्य काळजी घ्यावी. दुभत्या जनावरांमध्ये योग्य पशु आहार, हिरवा चारा, मूरघासाचा वापर, खनिज मिश्रण आणि वेळोवेळी जंतनाशकाचा वापर केल्यास संकरित जनावरे आजारी पडत नाहीत. शेतीमध्ये मशागत करणाऱ्या बैलांकडून सकाळी किंवा संध्याकाळी कामे करून घ्यावीत, जेणेकरून त्यांना उष्माघाताचा त्रास होणार नाही. आता पाहूया या उष्माघाताची लक्षणे कशी ओळखायची. अशी सर्व काळजी घेऊनही जनावरांमध्ये डोळे लाल होणे, भूक मंदावणे, नाकपुडी कोरडी होणे, शरीराचं तापमान वाढणं, नाकातून रक्त येणं, श्वास जोरात घेणं, धापा टाकणं यासारखी लक्षणे दिसली तर आपल्या जनावराला उष्माघात झालाय असं ओळखावं. उष्णतेच्या ताणामुळे जनावराच्या शरीराचे तापमान वाढतं, नाडीचा वेग वाढतो, रक्तप्रवाहही वाढतो, खाद्याचं सेवन कमी केलं जातं आणि पाणी पिण्याचं प्रमाण वाढतं. अशा वेळेस लवकरात लवकर जनावराला डॉक्टरांकडे दाखवावं आणि योग्य ते उपचार करावेत.